मूलांक 9. जर तुमचा जन्म कोणत्याही महिन्याच्या 9, 18 किंवा 27 तारखेला झालेला असेल तर तुमचा मूलांक 9 आहे. आणि जर आपण ह्या आठवड्याबद्दल बोललात तर हा आठवडा तुम्हाला मिश्रित परिणाम देणारा आहे. कधीकधी निकाल सरासरीपेक्षा थोडे कमी प्रमाणात लागू शकतात, परंतु तुमच्यातील ऊर्जा तुम्हाला थकू देणार नाही आणि तुम्ही सतत प्रयत्न करून जिंकण्याची ताकद ठेवाल. परंतु हे शक्य आहे की ज्यांना तुम्ही अनुभवी मानता त्यांना अनुभव या आठवड्यात तुमच्यासाठी उपयुक्त ठरणार नाही किंवा त्यांचा अनुभव किंवा उपयोग तुम्हाला ह्या आठवड्यात फारसा करून घेता येणार नाही. त्या क्षेत्रात आवश्यक तितका अनुभव असला तरीसुद्धा त्याचा उपयोग होणार नाही. अशा परिस्थितीत दुसऱ्यांच्या सल्ल्यावर कोणताही धोका पत्करणे योग्य राहणार नाही. म्हणजे दुसऱ्यांच्या सल्ल्यावर विसंबून राहू नका. तरीही 9 मूलांक असलेल्या लोकांना तुमच्यासोबत ठेवण्याचा प्रयत्न करणे आवश्यक आहे. म्हणजेच तुमच्या जुन्या मित्रांना आणि जुन्या अनुभवी लोकांचा सहवास सोडू नका. उलट गरज भासल्यास नवीन तज्ज्ञांचा सल्ला घेऊन तुम्ही पुढे जाल. महिलांशी संबंधित बाबींमध्ये या आठवड्यात कोणत्याही प्रकारचा धोका पत्करू नका. कोणत्याही महिलेशी शक्यतो वाद घालू नका. जर असा कोणताही वाद होत असल्याचे दिसून आले तर तो वाद शक्य तितका टाळण्याचा प्रयत्न करणं आवश्यक आहे. तरी जर वाद टाळता येत नसेल तर चांगल्या कायदेतज्ञांचा सल्ला घेणे आणि त्यानुसार कृती करणे योग्य ठरेल. अनुभव मिळवल्यानंतर तुमचा उत्साह आणि ऊर्जा तुम्हाला चांगले परिणाम मिळवण्यात यशस्वी होईल अशी आशा आहे. मूलांक 9 असणाऱ्यांना ह्या आठवड्याचा उपाय, केळीच्या झाडाला एक तांब्याभर पाणी रोज अर्पण करा.